नमस्कार शेतकरी मित्रो, मी vishw desai, कृषी सहाय्यक, मळगे बुद्रुक, मळगे खुर्द. आज आपण या ठिकाणी हुमणी कीड नियंत्रणाकरिता प्रभावी अंमलबजावणी किंवा हुमणी कीड नियंत्रण करण्याकरिता घरगुती पद्धतीनं कमी खर्चामध्ये हुमणी कीड नियंत्रण कशा प्रकारे करता येईल यासाठी आपण या ठिकाणी मळगे खुर्द येथील शेतकरी पुंडलिक भोसले यांच्या प्रक्षेत्रावर प्रकाश सापळ्याचं प्रात्यक्षिक घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, प्रकाश सापळा तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण चार बाय तीनचा खड्डा घेतलेला आहे आणि या खड्ड्यावर पिवळ्या रंगाचा कागद या ठिकाणी घातलेला दिसून येतो. पिवळ्या रंगाचा कागद घालण्याचं कारण फक्त एवढंच आहे की आपण या ठिकाणी जो बल्ब लावणार आहे तो पिवळ्या रंगाचा असणार आहे आणि खालचा कागद देखील पिवळ्या रंगाचा असणार आहे. पिवळ्या रंगाला कीड आकर्षित होत असल्या कारणामुळं या ठिकाणी आपण पिवळ्या रंगाचा कागद घातलेला आहे. सुरुवातीच्या वेळेला आपण ज्यावेळी खड्डा काढला त्याच्यावर कागद अंतरलेला आहे आणि कागदामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि दोन्ही बाजूला मेसकाठी बांधलेल्या आहेत आणि मेसकाठी बांधल्यानंतर त्याला एक आडवी अशा प्रकारची काठी बांधलेली आहे आणि याच्या सेंटरला, खड्ड्याच्या सेंटरला या ठिकाणी आपण बल्ब जोडलेला आहे. हा बल्ब सध्या एल ई डीचा जोडलेला आहे. एल ई डीचा जोडला तरी चालेल किंवा आपला साधा शंभर वॅटचा जो बल्ब असतो तो देखील जोडला तरी या ठिकाणी चालेल. तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने जर आपण खड्डा केला आणि कागद अंथरून जर अशा प्रकारचे जर प्रात्य स्ट्रक्चर उभा केलं तर ज्यावेळी वळीव पडतो, वळीव पडल्यानंतर जमिनीतील जे भुंगे असतात, हुमणीचे भुंगे, ते बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतर ते ह्या बलाला सायंकाळी सात ते आठच्या दरम्यान ह्या बलाला आकर्षित होतात आणि आकर्षक झाल्यानंतर आकर्षण झाल्यानंतर या ठिकाणी येऊन ते ह्या पाण्यामध्ये बुडतात. त्यामुळं कमी खर्चामध्ये हुमणी किडीचं नियंत्रण आपण या ठिकाणी करू शकतो. या खड्ड्यामध्ये आपण जे पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे असलेलं जळकं ऑइल असेल किंवा एखादं खराब कीटकनाशक असेल किंवा वापराचं कीटकनाशक असेल ते तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. अशा प्रकारे आपण प्रकाश सापळे तयार करून आपण हुमणी किडीचं नियंत्रण या ठिकाणी करू शकतो. धन्यवाद.